नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, आतापासूनच लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर आक्टोंबरचा हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे आणि आता आपल्या खात्यावर कधी जमा होणार तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येईल आपले जे काही सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी हा स्क्रीनशॉट टाकलेला आहे आणि यामध्ये बघा पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचा जो काही आक्टोंबरचा हप्ता आहे तर तो हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे आणि यांच्या खात्यावर हे पैसे जमा सुद्धा झालेले आहे. तर अशाच प्रकारे लाखो लाडक्या बहिणीच्या खात्यावर आज म्हणजे चार नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु अजूनही लाखो महिला भगिनी अशी आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, तर त्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार? तर लाडक्या बहिणींनो बघा, ज्या लाडक्या बहिणींना आज संध्याकाळपर्यंत पैसे मिळालेले आहेत तर त्यांचा काही प्रॉब्लेम नाही आणि उर्वरित लाडक्या बहिणींना उद्या उद्या म्हणजे पाच नोव्हेंबर, त्याचबरोबर सहा नोव्हेंबर म्हणजे उद्या आणि परवा या दोन दिवसात लाखो लाडक्या बहिणी लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाड तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे गुड न्यूज होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.